लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीच्या निकालाचं चित्र आता स्पष्ट झालं असून भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं एकूण 292 जागा मिळवत सलग तिसऱ्यांदा देशाची सत्ता मिळवली आहे. या निवडणुकीत भाजपाला स्वबळावर 272चा आकडा गाठता आला नाही. 2019च्या तुलनेत त्यांच्या 63 जागांमध्ये घट झाली असून या निवडणुकीत भाजपा 240 जागा त्यांना मिळाल्या आहेत. तर दुसरीकडे इंडिया आघाडीला २३३ जागा मिळाल्या असून त्यांच्या जागांमध्ये 112 जागांची भर पडली आहे. त्यात काँग्रेसला 99 जागा मिळाल्या असून 2019च्या तुलनेत काँग्रेसला 47 जागांचा फायदा झाला आहे. भाजपानं सर्वाधिक 36.56% मतं मिळवली आहेत, तर काँग्रेसला 21.19% मतं मिळाली आहेत. गुजरात, दिल्ली, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि मध्य प्रदेशमध्ये भाजपानं उत्तम कामगिरी केली. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये मित्रपक्षांसमवेत भाजपाची स्थिती मजबूत आहे. उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीनं मात्र भाजपाला जोरदार टक्कर देत सर्वात जास्त 37 जागा मिळवल्या. त्यांच्या जागांमध्ये 32 जागांची वाढ झाली आहे. 2019च्या निवडणुकीत केवळ एक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसची स्थिती सुधारली आहे. काँग्रेसनं 6 जागा जिंकल्या आहेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं महायुतीला जोरदार दणका देत 30 जागा जिंकल्या असून महायुतीला केवळ 17 जागाच जिंकता आल्या.